आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात हे काय चाललं आहे? अधिकारी कर्मचारी आपलं दालन सोडून निवांत सभागृहात कसे बसले आहेत? चला पाहूयात नेमकं सभागृहामध्ये काय चाललं आहे ते.
घारासाठी त्यांना त्या नखांमध्ये धार लागते, पंखांमध्ये शक्ती लागते, चोचीमध्ये धार लागते. 40 वर्षाची झाल्यानंतर त्या घारीला ना उडता येत नाही, मासा किंवा पक्षी पकडता येत नाही आणि खाता येत नाही. काय करणार ती बिचारी घार? जुनी झाली बिचारी ती घार. तिचे पंख झाले जुने, तिची चोच झाली जुनी, तिची नख झाली जुनी. काय करणार ती घार? ती घार जाते एका मोठ्या डोंगरावर आणि त्या डोंगरावर एक सॉलिड मोठा दगड शोधते. त्या दगडावर जाऊन सर्वप्रथम जी चोचेमध्ये जितकी शक्ती राहिली असेल तिथली एक एक पंख काढून टाकते, एक एक जुना पंख काढून टाकते. कारण जुन्यावर जर नवीन जगत राहिला तर मरून पडाल. जर नवीन टेक्नॉलॉजीला अडॅप्ट केलं नाही तर घारीसारखे मरून पडाल. तुमच्या स्पर्धेमध्ये नवीन जेन झी वाली लोक येतील आणि त्या जेन झी आणि जेन वाय वाली लोक, जी टेक्नॉलॉजी वाली लोक आली ती तुमच्या पुढे निघून जातील आणि काना मागून आला आणि तिखट झाला असं तुम्ही रडत बसाल. तर ती घार जी असते एक एक पंख काढून टाकते. त्रास होतो फार फार त्रास होतो. पंखामधला एक एक पंख काढून टाकणं, चोचीने काढून टाकणं, किती त्रास होतो. नवीन काय शिकायचं असेल तर त्रास तो होणारच, पण पर्याय आहे का? त्या घारीला पर्याय आहे का? त्रास होणारच. पंखाला एक एक पंखाचा तो फेदर आहे ते एक एक काढायचा असेल त्रास होणारच, पण जर जगायचं असेल तर त्या घारीला पर्याय आहे का? नाही. ती घार तिचे पंख एक एक काढून टाकते. 15 दिवस, एक महिना, 1.5 महिना वाट बघते. हळूहळू ते नवीन पंख फुटायला लागतात. मग काय करते माहितीये का? ती घार त्या डोंगरावरील दगड जो आहे त्या दगडाला चोच अशी मारून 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 ती चोच तोडते.
त्रास तो होणारच. आज एक मंत्र घेऊन जायत ना, आयुष्यात पुढे जायचं असेल तर त्रास तो होणारच. जिंदगी है ना जनाब, जिंदगी है ना जनाब तो तकलीफ तो होगी ही. जिंदगी है ना जनाब तो तकलीफ तो होगी ही, वरना मरने के बाद तो जलने तक का एहसास नहीं होता दोस्तों. मेल्यानंतर आग लागते तरी कळत नाही. जिवंत आहात तोपर्यंत त्रास तो होणारच. इथे किती बायकांना नवऱ्याचा त्रास आहे? कोणी हातच नाही उठवत, सगळे सतयुगामध्ये जगतात वाटत. इथे किती पुरुषांना बायकांचा त्रास आहे? बघा, निर्लज्ज पुरुष हात वर करतायत. निर्लज्ज आहेत किती हे पुरुष.
दरम्यान काही नवीन तंत्रज्ञान घ्यायचे असेल, नवीन आत्मसात करायचे असेल तर त्रास तर होणारच, असा उपदेश प्रभू गौर गोपालदास यांनी आपल्या व्याख्यानातून केला आहे. हे सर्व कार्यक्रम मुंबई येथे मंत्रालयात दाखविल्या जाणार आहेत आणि त्याचे थेट प्रक्षेपण म्हणजे ऑनलाईनद्वारे त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये दाखविल्या जाणार आहेत. हे प्रक्षेपण तालुका स्तरावर देखील अधिकारी कर्मचाऱ्यांनी पाहावे असे आवाहन शासनातर्फे करण्यात आले आहे. पण पाहत आहात जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये प्रभू गौर गोपालदास यांचं व्याख्यान पाहताना अधिकारी आणि कर्मचारी. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.